पितृपक्षात ह्या तीन वस्तू कोणालाही देऊ नका. यावर्षी पितृपक्ष 7 सप्टेंबर 2025ला म्हणजेच सोमवारी सुरू होईल आणि 19 सप्टेंबरला म्हणजे सर्व पितृ अमावस्येला हा पितृपक्ष जो आहे तो संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवा प्रवास सुरू होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला विशेष महत्त्व दिले जाते. पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य केले जात नाही. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ती अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपत असते. हे पितृपक्षाचे 15 दिवस अत्यंत अशुभ मानले जातात. असे मानले जाते की या काळात पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि प्रखर पितृदोषापासून मुक्तता देखील मिळत असते आणि ते प्रसन्न होतात. त्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता आपल्याला भासत नाही आणि त्यामुळेच आपण या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध, पिंडदान हे करत असतो. तर पितृपक्षाचे 15 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे या 15 दिवसांमध्ये काही महत्त्वाचे नियमसुद्धा पाळले जातात. काही नियमांचे पालन आपल्याला आवर्जून करावे लागत असते, कारण या पितृपक्षाचे 15 दिवस हे आपल्या पूर्वजांना समर्पित असते. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्याला पितृपक्ष संपेपर्यंत घरातून या तीन वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत आणि अशा कोणत्या त्या वस्तू आहेत ज्या कोणालाही या पितृपक्षामध्ये देऊ नये हे 99% लोकांना माहिती नाही. या तीन वस्तू जर पितृपक्षामध्ये इतरांना दिल्या तर आपल्या घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जाते. आपल्या घराला पितृदोष लागत असतो आणि ज्या घरामध्ये पितृदोष असतो त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही आणि त्या घराची, कुटुंबाची, मुलांची कधीच प्रगती होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला काहीही झाले तरीही या तीन वस्तू आहेत त्या पितृपक्षामध्ये कोणालाही द्यायच्या नाहीत. तर कोणत्या आहेत त्या तीन वस्तू ज्या कोणालाही द्यायच्या नाहीत, तसेच पितृपक्षामध्ये कोणत्या नियमांचे पालन करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पूर्वजांना देवतांसारखे मानले जाते आणि म्हणून त्यांना आनंदी ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. तर धार्मिक मान्यतेनुसार पूर्वज आनंदी असतील तर जीवनात समृद्धी, सुख, संपत्ती येते. पण जर पूर्वज नाराज असतील तर त्या व्यक्तीचे जीवन हे अडचणीने नेहमी भरलेले असते.
त्या व्यक्तीच्या जीवनात सतत संकट, अडचणी येत असतात आणि म्हणून पितृपक्षात दररोज तर्पण करावे. परंतु ज्यांचे पालक जिवंत आहेत त्यांना तर्पणाचा नियम हा अजिबात लागू होत नाही. ज्यांचे पालक जिवंत आहेत त्याने दररोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि त्यांच्या पूर्वजांचे आणि आवडत्या देवतांचे नामस्मरण करावे, ध्यान करावे. जर आईवडील हयात नसतील किंवा दोघांपैकी एक हयात नसेल म्हणजे जिवंत नसेल तर त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणेकडे तोंड करून तर्पण द्यावे. तर्पण नेहमी पाण्यात दूध आणि तीळ मिसळून द्यायचे आहेत. काळे तीळ असतात तर ते पाण्यात घालून तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून तर्पण द्यायचे आहे. या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते मृत्यूलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या आजूबाजूला असतात आणि म्हणूनच या पितृपक्षामध्ये दररोज पहिली भाकरी गाईला खाऊ घालावी. कारण असं केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की पितृपक्षात पूर्ण भक्तीने गाईला चारा किंवा चपाती खाऊ घातली तर श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ प्राप्त होते आणि पितृ जे आहे तर ते संतुष्ट होऊन आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. पितृपक्षामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांच्या नावाने एक दिवा आवर्जून लावावा. कारण दक्षिण दिशा जी असते तर ती पूर्वजांची दिशा मानली जाते आणि आपले पूर्वज हे पितृपक्षात दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरील त्यांच्या नातेवाईकांकडे येत असतात. ज्या दिवशी पूर्वजांचं श्राद्ध सोहळा केला जातो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना आवाहन केले जाते. पितृपक्षामध्ये मांसाहार, मद्यपान हे आवर्जून टाळावे. यज्ञ, अनुष्ठान किंवा इतर धार्मिक कार्यसुद्धा पितृपक्षामध्ये करू नये. जसे की नवीन घर खरेदी करणे, जमीन खरेदी करू नये, वाहन घ्यायचं असेल किंवा कपडे दागिने घ्यायचे असतील तर ते सुद्धा पितृपक्षामध्ये खरेदी करू नये. बऱ्याच वेळा पितृपक्षामध्ये सोन्याचे भाव हे खूप कमी होत असतात आणि अशा वेळी आपण सोन्याची खरेदी करत असतो. परंतु पितृपक्षामध्ये सोने खरेदी करणे हे पूर्णपणे वर्ज्य मानलेले आहे. पितृपक्षामध्ये आपण जे काही खरेदी करतो तर ते आपल्या पूर्वजांना समर्पित होत असते आणि म्हणूनच त्याचा लाभ जो आहे तो आपल्याला मिळत नाही आणि म्हणून यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या पितृपक्षामध्ये अजिबात करू नका. तसेच या पितृपक्षामध्ये दाढी, केस कापणे आवर्जून टाळावे, राग करू नये. तसेच नकारात्मक भावना ज्या आहेत त्यासुद्धा आपल्या मनामध्ये अजिबात आणू नये. कांदा आणि लसूण यांचा वापरसुद्धा करू नये. जर आपण पितृपक्षामध्ये कांदा आणि लसूण सेवन केले तर तो आपला राग आहे तर तो वाढत असतो. आपले आपल्या रागावर नियंत्रण राहत नाही आणि आपल्या हातून काहीतरी चुका होत असतात आणि म्हणून असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये कांदा आणि लसूण हा पूर्णपणे वर्ज्य ठेवावा. तसेच पितृपक्षामध्ये जर तुम्ही एखाद्या देवाला जायचा विचार करत असाल, म्हणजेच देवस्थानला जात असाल तर तिथे जाणे आवर्जून टाळावे. तसेच घराची दुरुस्ती करण्याचे कामसुद्धा पितृपक्षामध्ये करू नये, कारण पितृपक्षामध्ये आपले पूर्वज असतात तर ते कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरी येत असतात. मग त्यात मुंगी असेल किंवा इतर कुठलेही किडे असतील तर त्यांच्या रूपामध्ये येत असतात. आणि जेव्हा आपण घराचं काम करत असतो तेव्हा आपल्या हातून त्या मुंग्या किंवा इतर काही जीवजंतू मरण पावतात आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये घराची दुरुस्ती करू नये असे म्हटले जाते. पुराण आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार पितृलोकांचा एक दिवस पृथ्वीवरील एक वर्षाच्या बरोबरीचा असतो, जिथे वेगवेगळ्या जगात काळाची गती वेगळी मानली जाते. आणि शास्त्रानुसार पितृलोक हे असे स्थान मानले जाते की जिथे मृत्यूनंतर काही काळ आत्मे राहतात, विशेष ज्या आत्म्यांना मोक्ष मिळू शकत नाही. या ग्रंथामध्ये केवळ फक्त पितृलोकांचेच वर्णन नाही केले तर तिथे कालखंडाचा तपशिलावर उल्लेख देखील केला गेला आहे. गरुड पुराण आणि शास्त्रानुसार देव, मानव आणि पूर्वजांसाठी काळाची गणना वेगळी आहे. मानवाचे 360 दिवस हे देवांच्या एका दिवसांसारखे आहेत आणि मानवाचे 30 दिवस हे पूर्वजांच्या एका दिवसासारखे असतात. आणि या घटनेनुसार पितृलोकांचा एक महिना पृथ्वीच्या 30 वर्षांइतका आहे आणि पितृलोकांचे एक वर्ष हे पृथ्वीच्या 360 वर्षांइतके आहे. धार्मिक पुराणानुसार यमराजाला धर्मराज असे म्हणतात. तो पितृलोकांचा अधिपती आहे. मृत्यूनंतर आत्म्याचा न्याय करणे आणि त्यांना स्वर्ग, नरक किंवा पुनर्जन्माचा मार्ग दाखवणे हे यमराजाचे काम असते. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की आत्मा पितृलोकातून पूर्वजन्मासाठी पृथ्वीवर येत असतो आणि म्हणून जर आपण पूर्वजांसाठी श्राद्ध, पिंडदान किंवा काही धार्मिक विधी केले तर आपल्या पूर्वजांना पुन्हा जन्म प्राप्त होतो. आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि आपले पूर्वज हे आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आणि म्हणून पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या तिथीला पिंडदान केले जाते. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात त्यांच्याबद्दल वाईट बोलू नये, कारण बऱ्याच वेळा आपल्या पूर्वजांबद्दल आपण काहीतरी वाईट गोष्टी बोलत असतो आणि त्यामुळे आपले पूर्वज दुखावले जातात. त्यामुळे पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टी बोलू नये. तसेच घरातील वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान देखील करू नये. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये शुभकार्य, मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी धार्मिक विधीसुद्धा करू नयेत. पितृपक्षाच्या काळात अशुभ गोष्टी आवर्जून टाळाव्यात. या पितृपक्षामध्ये काही लोक नवीन कपडे खरेदी करतात, परंतु या पितृपक्षामध्ये नवीन कपडे परिधान करणे किंवा खरेदी करणे देखील अशुभ मानले जाते. तसेच पितृपक्षामध्ये चुकूनही झाडूची खरेदी करू नये.
जर आपण झाडू खरेदी केला तर धनहानी होऊ शकते. आपल्या घरातील लक्ष्मी ही नष्ट होते. घरात गरिबी आणि दारिद्र्यता येत असते आणि म्हणून पितृपक्षामध्ये चुकूनही झाडूची खरेदी करू नये. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये चुकूनही मोहरीचे तेल जे आहे तर ते सुद्धा खरेदी करू नये. मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि जर आपण पितृपक्षामध्ये मोहरीचे तेल खरेदी केलं तर शनीचा अशुभ प्रभाव जो आहे तर तो आपल्यावरती पडत असतो आणि यामुळे आपल्या घरात जीवनात कटकटी होऊ लागतात. तसेच पितृपक्षामध्ये शिळे अन्न खाऊ नये. या व्यतिरिक्त चणे, मसूर डाळ, साग, जिरे, मुळी, त्याचबरोबर काळं मीठ, काकडी, दुधी भोपळा यांचे सेवन देखील आवर्जून टाळावे. त्याचबरोबर पितृपक्षाची समाप्ती होईपर्यंत तुम्हाला तुमच्या घरातील या तीन वस्तू आहेत तर त्या अजिबात कोणालाही द्यायच्या नाहीत. ती व्यक्ती तुमच्या कितीही जवळची असलीही तरीसुद्धा या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला अजिबात कोणालाही द्यायच्या नाहीत. तर त्यामध्ये सर्वात पहिले आणि महत्त्वाचे आहे ते म्हणजे उसने पैसे. तर पितृपक्षामध्ये कधीही कोणालाही उसने पैसे देऊ नका किंवा कुणाकडूनही उसने पैसेसुद्धा घेऊ नका किंवा कर्ज देखील तुम्हाला पितृपक्षामध्ये घ्यायचं नाही. जर आपण पितृपक्षामध्ये पैशांची देवाणघेवाण केली, पैसे उसने दिले किंवा उसने घेतले तर आपल्या घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जाते. घरातून लक्ष्मी ही कायमची निघून जाते. धनहानी होत असते आणि आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. आणि म्हणून पितृपक्षामध्ये चुकूनही पैसे कोणालाही उधार देऊ नका. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे कुशा. कुशा हे एक गवत असते जे पितृपक्षात वापरले जाते. कुशा हे सर्वांनाच माहिती आहे, ज्यामध्ये आपण पितरांना तर्पण करत असतो त्यावेळी कुशाचा आवर्जून वापर केला जातो. त्याच्याशिवाय पितरांचे तर्पणसुद्धा पूर्ण होत नाही, ते अपूर्ण मानले जाते. त्यामुळे आपल्या घरातील कुशा जी आहे तर ती चुकूनही कोणालाही द्यायची नाही. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे तांदूळ. पितृपक्षामध्ये दान करणे सर्वश्रेष्ठ म्हटले जाते. पितृपक्षामध्ये दान केलं तर त्याचा आपल्याला दुप्पट पटीने फळप्राप्ती होते. परंतु दान करताना आपल्याला पैशांसोबतच तांदळाचं दानसुद्धा करायचं नाही. तांदूळ जे आहे तर ते चुकूनही कुणालाही द्यायचे नाहीत, कारण पितृपक्षामध्ये तांदळाची आपण खीर बनवतो, दही भात बनवत असतो आणि ते पूर्णपणे आपल्या पूर्वजांना समर्पित होत असते. त्यामुळे शक्यतोवर तुम्हाला या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये कोणालाही तांदूळ जे असतात तर ते द्यायचे नाहीत. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला एक दिवा हा तुम्ही आवर्जून लावावा.
दक्षिण दिशेला पितरांसाठी दिवा लावला तर पितरांच्या वाटेतील अंधार हा दूर होतो आणि आपल्या आयुष्यातील सुद्धा अंधार जो आहे तर तो दूर होत असतो आणि आपल्या आयुष्यातील काही संकट, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते सुद्धा दूर होत असतात. आणि म्हणून पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी दक्षिण दिशेला एक दिवा हा तुम्ही आवर्जून लावावा. ज्या प्रकारे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये प्रकाशाची गरज असते तसेच पितरांना सुद्धा प्रकाशाची गरज ही असतेच आणि म्हणून त्या ठिकाणी दिवा हा लावला जातो. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब अवश्य करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.